Vardha जिल्हा हा महात्मा गांधी व विनोबा भावे यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणून देशभरात ओळखला जातो. गांधींचा जिल्हा या नावानं त्याची ओळख संपूर्ण जगभरात आहे. स्वातंत्र्यापूर्वी या जिल्ह्यातून देशाची सूत्र आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची दिशा ठरवली जात होती. स्वातंत्र्यानंतर या जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचा प्रभाव होता, पण काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ अशी ओळख असणारा वर्धा मतदारसंघ सध्या भाजपचा बालेकिल्ला म्हणून समोर येत आहे. तेव्हा यंदा लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काय आहे तिथली राजकीय समीकरणं, कोण असू शकतात वर्धा लोकसभेचे संभाव्य उमेदवार आणि एकूणच राजकीय परिस्थितीचा अभ्यास करता कोण होईल वर्धा लोकसभेचा पुढचा खासदार, याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, vardha loksabha मतदारसंघ सुरुवातीपासूनच काँग्रेसच्या ताब्यात होता. स्वातंत्र्य चळवळीनंतर या जिल्ह्यातून महात्मा गांधींचे पंचम पुत्र म्हणून ज्यांची ओळख होती त्या जमनालाल बजाज यांचे पुत्र कमल नयन बजाज यांनी इथे सलग 3 टर्म खासदारकी भूषवली आहे. 1990 पर्यंत इथं काँग्रेसची एकहाती सत्ता होती. पुढे कम्युनिस्ट पार्टीच्या रामचंद्र मारोतराव घंगारे यांनी 1991 साली इथून विजय मिळवला. पुढे 2009 पर्यंत कधी काँग्रेस तर कधी भाजप अशी सत्तांतर इथं घडून आली. 2008ला मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर 2009 साली इथून काँग्रेसचे दत्ता मेघे हे निवडून गेले होते. त्यानंतर 2014ला भाजपाच्या ramdas tadas यांनी काँग्रेसच्या सागर मेघे यांचा पराभव केला आणि हीच विजयी घोडदौड राखत 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून उभ्या असलेल्या चारुलता टोकस यांना त्यांनी पराभूत केलं. 2014 पासून भाजपचे मतदारसंघावर वर्चस्व आहे. भारतीय जनता पार्टी व शिवसेनेची आघाडी असल्यानं इथं मतदारसंघात दोन्ही पक्षाच्या मदतीनं खासदार ramdas tadas निवडून येत आले तसं बोललं जातं. ramdas tadas यांना निवडून येण्यामागं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे ती त्यांची जात. 2019च्या निवडणुकीत vardha loksabha मतदारसंघात जातीचा फॅक्टर फार महत्त्वाचा ठरला होता, कारण वर्धा जिल्ह्यामध्ये कुणबी व तेली हा समाज एकमेकांचा राजकीय प्रतिस्पर्धी आहे. भाजपाकडून तेली समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या ramdas tadas यांना उमेदवारी दिली तर काँग्रेसकडून कुणबी समाजाच्या चारुलता टोकस यांना मैदानात आणलं गेलं होतं. शिवाय बसपाकडून उभ्या असणाऱ्या शैलेश अग्रवाल यांच्यामुळे विभागलेल्या मतदारांचा फटका काँग्रेसला यावेळी बसला असं सुद्धा सांगितलं जातं. परंतु आता मागील 2 वर्षातील घडामोडी पाहता 2024ची लोकसभा निवडणूक खासदार ramdas tadas यांना मागील निवडणुकीपेक्षा जड जाण्याची शक्यता जास्त आहे, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडल्याचा भाजपावर आरोप होत असल्यामुळे vardha loksabha मतदारसंघात भाजपवरील या नाराजीचा फायदा काँग्रेस करून घेऊ शकतो आणि ही जागा पुन्हा एकदा आपल्याकडे खेचू शकतो असं बोललं जातंय. शिवाय 10 वर्ष खासदार असून सुद्धा तडस यांना मतदारसंघात स्वतःची छाप पाडता आली नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आपल्या खासदारकीच्या 10 वर्षांच्या काळात त्यांनी मतदारसंघात महत्त्वाचे उद्योग आणले नाहीत, मोठ्या प्रमाणावर असणाऱ्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी कोणते प्रयत्न केले नाहीत अशी टीका सुद्धा त्यांच्यावर विरोधी पक्षांकडून केली जाते. शिवाय तडस हे स्वतः तेली महासंघाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी महासंघाच्या एका कार्यक्रमात बोलताना मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी विरोध दर्शवला होता. आता ही गोष्ट त्यांना तिथं फायदेशीर ठरू शकते की तोट्याची हे येत्या काळात कळेलच. अर्थात तडस यांच्या विरुद्ध यावेळीही काँग्रेसकडून एक कुणबी उमेदवारच उभा केला जाईल असं सांगितलं जात आहे. असो, तर आता मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झाला तर त्यासाठी आपण vardha loksabha मतदारसंघात समाविष्ट असणाऱ्या विधानसभा मतदारसंघांचा अभ्यास करूयात. तर या लोकसभा मतदारसंघात वर्धा जिल्ह्यातील 4 व अमरावती जिल्ह्यातील 2 अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात वर्धा जिल्ह्यातील आर्वी, देवळी, वर्धा व हिंगणघाट तर अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे व मोर्शी हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. आता सर्वप्रथम vardha loksabha मतदारसंघातील देवळी विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार करूयात. हा मतदारसंघ पूर्वी पुलगाव विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. सध्या काँग्रेसचे रणजित प्रतापराव कांबळे हे इथून विद्यमान आमदार आहेत. 1999 पासून रणजित कांबळे यांनी इथं आपलं वर्चस्व अबाधित राखत 5 वेळा इथून विजय मिळवला आहे. वर्धा लोकसभेचा विचार केला तर हा मतदारसंघ ramdas tadas यांच्यासाठी फार आव्हानात्मक आहे. इथून रणजित कांबळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मजबूत लीड मिळवून देणार हे निश्चित असल्याचं सांगितलं जात आहे. वर्धा लोकसभेतील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे हिंगणघाट. भाजपाचे समीर कुणावर हे इथून गेली 2 टर्म झाला आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजू तिमांडे यांचा तब्बल 50,455 मतांनी पराभव केला होता. आमदार समीर कुणावर सध्या वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भात चर्चेत आहेत. मतदारसंघात मेडिकल कॉलेजच्या निर्मितीसाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. वैद्यकीय महाविद्यालय हे वर्धाऐवजी हिंगणघाटला व्हावं अशी सर्व पक्षीय नेत्यांची आणि जनतेची मागणी आहे. त्यामुळे कुणावर यांची मतदारसंघात चांगली छबी आहे. त्यातच त्यांचे राजकीय विरोधक असलेले अशोक शिंदे हे सुद्धा शिवसेना शिंदे गटात आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा विचार करता दोघांच्या शक्ती एकत्र आल्या तर ramdas tadas यांना चांगलाच फायदा होऊ शकतो. या लोकसभा मतदारसंघात येणारा वर्धा जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे वर्धा. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ 2014 पासून भाजपाच्या ताब्यात आहे. काँग्रेसचे पूर्व पदाधिकारी असलेल्या पंकज भोयर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि 2014 आणि 2019ला आमदार म्हणून ते निवडून आले.
आता हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागलाय. लोकसभा निवडणुकीत सुद्धा या मतदारसंघातून भाजपाच्या ramdas tadas यांना 37,257 मतांची आघाडी मिळाली होती. शिवाय तिथं विद्यमान आमदार पंकज भोयर यांनी सतत संपर्क ठेवून या मतदारसंघात कार्यकर्त्यांचं जाळं तयार केलं आहे. त्यामुळे हा मतदारसंघ यंदा सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला मतांची आघाडी मिळवून देईल अशी चर्चा आहे. Vardha Loksabha मतदारसंघातील वर्धा जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे आर्वी. आर्वी विधानसभा हा 2009 पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. 2009ला भाजपाचे दादाराव केचे यांनी इथून विजय मिळवला, परंतु 2014ला काँग्रेसच्या अमर काळे यांनी दादाराव केचेंचा पराभव केला आणि 2019ला पुन्हा दादाराव केचे यांनी अमर काळे यांचा पराभव करत मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला. आता यंदा भाजपाचे सुमित वानखेडे या मतदारसंघातून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे या पक्षांतर्गत गटबाजीचा फटका ramdas tadas यांना इथं बसू शकतो असं बोललं जात आहे. आता फडणवीसांनी वर्धा लोकसभेची जबाबदारी सुमित वानखेडे यांच्याकडे दिल्याचं समजतंय. ते फडणवीसांचे अतिशय निकटवर्ती व्यक्ती आहेत. त्यांची भूमिका एकूणच या विधानसभा मतदारसंघात आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघात निर्णायक ठरू शकते. यानंतरचा Vardha Loksabha मतदारसंघातील अमरावती जिल्ह्यातील मतदारसंघांपैकी पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मोर्शी. मंडळी, मोर्शी विधानसभा मतदारसंघात सध्या देवेंद्र भुयार हे आमदार आहेत. 2019ला त्यांनी राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी संघटनेकडून निवडणूक लढवली. त्यांनी भाजपाच्या अनिल बोंडे या मातब्बर नेत्याला पराभूत करत आपला विजय प्राप्त केला. परंतु नंतर पक्षांतर्गत वादातून स्वाभिमानी संघटना पक्षाकडून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. नंतर अजितदादांचे कट्टर अशी ओळख असणारे देवेंद्र भुयार यांची राष्ट्रवादीच्या ajit pawar आणि sharad pawar दोन्ही गटांकडे जवळीक दिसून आली आहे. परंतु त्यांनी पुढे ajit pawar गटाला पाठिंबा दिल्याच्या बातम्या प्रसार माध्यमात आल्या होत्या. त्यामुळे माजी कृषी मंत्री अनिल बोंडे आणि देवेंद्र भुयार यांनी एकत्र काम केल्यास ते लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आपली पूर्ण ताकद लावू शकतील असा अंदाज आहे. परंतु विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काही मतभेद झाल्यास त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत इथं महायुतीला बसू शकतो अशा चर्चा आहेत. अर्थात त्यामुळे भुयार आणि बोंडे महायुतीच्याच उमेदवाराला पाठिंबा देतील हे म्हणणं घाईचं ठरेल. त्यामुळे भुयार आयत्यावेळी मविआच्या बाजूने उभे राहिले तरी आश्चर्य वाटायला नको. Vardha Loksabha मतदारसंघातील शेवटचा मतदारसंघ आहे अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे हा मतदारसंघ. 3 टर्म आमदार असणाऱ्या काँग्रेसच्या वीरेंद्र जगताप यांचा पराभव करत भाजपाच्या प्रताप अडसड यांनी इथून 2019ला विजय मिळवलाय. भाजपाचे निष्ठावंत मानले जाणारे अरुण अडसड यांचे ते पुत्र आहेत. त्यामुळे अडसड पिता पुत्र लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या पाठीमागे आपली ताकद लावतील असा अंदाज आहे. पण आता बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे काँग्रेसला शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादीची साथ मिळाल्यास काँग्रेस आपल्या बालेकिल्ल्यात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळवून देईल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते.
तर मंडळी, एकूणच संमिश्र परिस्थिती असणाऱ्या vardha loksabha मतदारसंघात एकंदरीत विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला तर 4 विधानसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या युतीला फायदा होण्याची जास्त शक्यता आहे. यातच मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फूट पडल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी विदर्भाचा दौरा केला होता. तेव्हा त्यांनी महात्मा गांधी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत मला जर vardha loksabha मतदारसंघातून लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली तर मला ते आवडेल असं म्हणून ramdas tadas यांचं टेन्शन वाढवलं होतं. आता जर सुप्रिया सुळे या मतदारसंघात उभ्या राहिल्या तर हे फार मोठं आव्हान तडस यांच्या पुढं असणार आहे. पण खरंच सुप्रिया सुळे इथून उभ्या राहतील असं वाटत नाही. शिवाय भाजपच्या अंतर्गत गोटातून चंद्रशेखर बावनकुळे यांना इथून तिकीट मिळणार असल्याच्या बातम्या सुद्धा मध्यंतरी समोर येत होत्या. शिवाय काँग्रेसचे बडे नेते सुनील केदार हे सुद्धा इथून इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. तसंच जिल्ह्यातील नेत्यांनी काँग्रेसची महाराष्ट्रातील परिस्थिती सुधारायची असेल तर प्रत्येक मतदारसंघात मातब्बर नेत्यांना उमेदवारी देण्याची मागणी करत वर्ध्यातून काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांना उमेदवारी द्यावी असं काँग्रेस पक्षाध्यक्षांना पत्र लिहून सुचवलं आहे. पण आता काँग्रेस त्याबद्दल काय निर्णय घेतंय यावर चित्र स्पष्ट होणार आहे. पण त्यामुळं यंदा सुद्धा इथं भाजपा विरुद्ध काँग्रेस अशीच पारंपरिक लढत होणार असल्याचं चित्र दिसतंय. vardha loksabha मतदारसंघात 2014 पासून इच्छुक असलेले राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे युवा नेते समीर देशमुख हे लोकसभेसाठी सध्या इच्छुक आहेत असं बोललं जात आहे. तरुण उच्च शिक्षित उमेदवार म्हणून ते सध्या स्वतःला पुढे आणत आहेत. पण आता जागा वाटपात हा मतदारसंघ कोणत्या पक्षाच्या वाट्याला जातो यावर पुढचं चित्र ठरणार आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? यंदा भाजपा वर्ध्यात आपल्या विजयाची घोडदौड सुरू ठेवेल की मग काँग्रेस यावेळी आपला हा गड पुन्हा काबीज करेल? महाविकास आघाडी की मग महायुती? कोण मारेल वर्ध्यात बाजी आणि कोण होईल वर्ध्याचा पुढचा खासदार? ramdas tadas, चारुलता टोकस, सुप्रिया सुळे, सुनील केदार, चंद्रशेखर बावनकुळे की मग प्रियंका गांधी? आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.